अभिनेत्री tejashree pradhan ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर ती पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करत आहे. veen doghatali hi tute na या मालिकेतून ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत तिच्यासह अभिनेता subodh bhave देखील झळकणार आहे. नुकताच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला. तर अवघ्या 4 दिवसातच या प्रोमोला 2 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. याबद्दल तेजश्रीने पोस्ट करत प्रेक्षकांचे आभार मानले आहेत. 2 मिलियन व्ह्यूज मिळाले असल्याची पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. ही पोस्ट शेअर करत तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय की, माय कॉन्स्टंट माझी माणसं, मला कायम पाठिंबा दिल्याबद्दल खूप खूप आभार. तुमचं माझ्यावर असलेलं प्रेम, विश्वास पाहून माझं मन नेहमीच आनंदाने भरून जातं. महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा जाणीव होते तुम्ही माझ्यावर दाखवत असलेल्या विश्वासाची. त्यामुळेच कधीतरी कठीण निर्णय घेण्याचं बळ येतं. नेव्हर सेटल फॉर लेस असं म्हणण्याचं देखील बळ मिळालं. उत्तम कामाचा प्रयत्न राहील. प्रोमोला इतका छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते, असं म्हणत तिने प्रेक्षकांचे आभार मानले आहेत. दरम्यान veen doghatali hi tute na या नव्या मालिकेत tejashree pradhan स्वानंदी तर अभिनेता subodh bhave समर हे पात्र साकारणार आहे. आपल्या भावा बहिणीच्या सुखासाठी समर स्वानंदी या दोघांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या दोघांची अनोखी व हटके लव्ह स्टोरी प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळणार आहे. लवकरच zee marathi वाहिनीवर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.